हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस सर्वांना शुभमय मंगलमय जावो. हे आणि हे बघा, इकडे चालू आहे माझी आपली साफसफाई. तर पोरं पण आज घरीच होते दोघं पण मुलं. आणि इकडे मी घर झाडून घेत आहे. मी एवढी हळून एका बोलत आहे हे सांगत आहे, कारण गुतत गुतत, कारण बाहेर ना लिफ्टचा आवाज येते, त्याच्या म्युझिक वाजते, म्हणून मी थोडंसं हळूहळू बोलले. आता नाही, आता गेला तो आवाज. कसं व्हिडिओमध्ये आवाज आला आणि दुसरा मग कॉपीराईट बसण्याची राहते, म्हणून थोडंसं मी हे केलं. आणि हे बघा, इथे आपली चालू आहे माझी घर झाडायची तयारी. आणि सगळीकडनं सोफ्याकडनं तिकडनं सगळं झाडून वगैरे घेतलं आणि सोफे सरकून घेतले थोडेसे. कसंच हॉलमध्ये तर जास्तच कचरा असतो सगळ्यांचाच, माझाच नाही सगळ्यांचा हॉलमध्ये जास्त कचरा असतो, कारण तिथंच जेवणं, तिथंच मुलं बसून टी व्ही पाहतात आणि सगळीकडनं म्हणजे कसं खेळणं तिथंच, टी व्ही बघणं तिथं, जेवणं तिथं, कारण स्वयंपाक झाला की संध्याकाळी सगळेजण जेवायला तर हॉलमध्येच येतात. तर मग झाडून घेतलं. इथे अंश पपई खाते, तर त्याला म्हटलं घे खाऊन पटपट, मला फरशी वगैरे साफ पुसून घ्यायची. पण मग तो खात बसला तिथे, कारण स सकाळी सकाळी पपई खाणं पण आमोशापोटी जर पपई खाय पपई खाल्ली ना चांगली असते शरीराला. तर रोज खात असतात त्याचे पप्पा. तर आज पोरं घरी होते दोघं पण मुलं, तर मग आज त्यांना पण दिली थोडी थोडी, म्हटलं खा तुम्ही पण सकाळी सकाळी, नाही तर एरवी शाळेतून आल्यावर भेटते. पण मग आज घरी असल्यामुळे लवकर गेली. आणि मी सगळीकडनं असं पोछा मारून घेत असते. माझं म्हणजे आजचंच नाही, नेहमीच आहे माझं, सोफ्याच्या खाली टिपॉयच्या खाली येऊन पोछा मी फिरून घेत असते, कारण खाली बसून एखाद्या वेळेस पुसत असते. चार पाच दिवस झाले की एकदा खाली बसून फरशी पुसते, पण मग रोज रोज एवढ्याल्या रुमाने पुसताय पुसत कसं उशीर होतो म्हणून म्हणून मग पोछा सगळीकडनं मी फिरून घेतला. आणि इथे लगेच गालीच्या हातरून देते, कारण थंडी तर खूपच आहे. मग फरशी पण पायाला थंडी लागत नाही आणि पोरं पण तिथं बसतात ती पाय सोडून खाली, तर पायाला थंडी फरशी लागते त्याच्यामुळं. आणि हा सोफा आहे ना मी ऑनलाईन घेतलेला आहे, काही महाग नाही, फक्त तीनशे रुपयात बसला, पण छान आला असा साधा, म्हणजे जास्त जड नाही काय नाही, आपल्याला धुवायला पण जास्त जड नाही लागत काय नाही. नाही तर गालीचे म्हटलं ना मग धुवायचं पण खूप जड असतं, म्हणून हा बरा म्हणजे चांगला लागला मला, बरा म्हणजे बराच लागला. तीनशेच रुपयात पडला. आणि रेडच कलर घेतला मी. कुशन कवर, सोफा कवर बोलवले ना त्याच्यावरच मॅचिंग घेतला, पण मग ते अजून मी टाकले नाही, फक्त गालीच्या टाकते थंडीमुळं. आणि एखाद्या वेळेस मग सोफा कवर ते टाकले ना मग तेव्हा दाखवेल तुम्हाला. कुशन पण आले नाही अजून.
तर मग आले चहा तरलं तिथं आणि पोरं बसले होते दोघं पण टी व्ही बघत. म्हटलं तुम्ही बघा. तर मग सकाळी त्यांचा डबा वगैरे करून दिला मी. सकाळी पत्तागोबीची भाजी झाली आणि इकडे मी पीठ मळून ठेवलं होतं. तर आपलं साधं चपाती, फक्त त्याच्यात काय केलं मी, कोथिंबीर आणि लाल तिखट आणि हळद टाकलेली, म्हणजे साधे लाटून धपाट्यासारखं केलं. पण मी पीठ कोणतंच नाही, फक्त गव्हाचंच आहे, बेसन पीठ वगैरे काहीच नाही. काहीतरी चव येण्यासाठी मी फक्त कोथिंबीर आता जास्त भेटते, मग कोथिंबीर टाकली थोडीशी पिठामध्ये आणि थोडीशी हळद टाकली आणि तशा साध्या सिंपल आपण चपात्या जसे करतो ना तसंच लाटून घेतलेलं आहे त्याला. तर मग एका साईडनं मग मी ना लगेच इकडे वांगे शे भाजायला टाकत होते, कारण वांग्याचं भरीत बनवावं म्हटलं थोडंसं. पत्ताकोबी पण होते, पण मग पोरांना कसं भरीत वगैरे काही असलं तर जमून म्हणजे आवडतं पोरांना पण. आणि घरी असले ना सुट्टी दिवशी असं काहीतरी मग त्यांना लागतंच काहीतरी, म्हणून मग मी इकडे भरीत बनवत होती. आणि एका साईडनं लगेच इथे जे चपात्या आहे ते पण बनवून घेत होती, कारण आता भुका पण लागल्या होत्या, कारण अगोदर डबा दिला, घराची साफसफाई झाली, माझी पूजा पण झाली, मी पूजा पण करून घेतली. आणि लगेच नंतर मग किती मा साडे अकरा बारा वाजे वाजायला आले, म्हणून मग लगेच इकडे स्वयंपाकाला लागली. आणि हे बघा इकडे आता हळूहळू एक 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 चपाती मी जे आहे ना ते बनवत आहे. फक आणि वांगे पण भाजत आहे. वांगे माझे भाजले, माझ्या चपात्या पण झाल्या. आणि इकडे लगेच मी दोन कांदे कट करून घेतले होते, तर ते ते कढईमध्ये घातलेले आहे. आणि त्या कांद्याला छान असा लालसर कर कलर येईपर्यंत असं परतून घ्यायचं. आणि ब थोडीशी जिरं घातलेलं आहे त्यात आणि थोडंसं आता हळद घातली थोडीशी अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट घातलं आणि धने पावडर आणि जी कोथिंबीर होती ती टाकलेली त्यामध्ये. छान असं परतून घेतलं त्याला एक मिनटं असं. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये ते वांगे होते ना भाजून घेतलेले, ते मी पूर्ण बघितले चांगले आहे का नाही म्हणून पूर्ण ब असं बघून घेतलं. त्याच्यावरचे जे काळे आपलं भाजल्यावरती निघते ना वरती सालटं, तर मग ते काढून घेतले आणि लगेच इथे परतायला टाकले कढईमध्ये आणि वरतून चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि असं भरीत केलं ना खरंच छान लागतं, हिरव्या मिरचीतलं पण छान लागतं, पण असं पण पोरांना कसं लाल असं मसाल्यातलं असलं तर मग ते पण आवडीनं खातात. आणि मला पण इकडं काहीतरी खावं वाटलं म्हणून मी काय केलं, आपलं गावाकडं बनतात बनवतात असं खेड्यामध्ये आपलं लोणचं, छान असं तेल टाकलं तव्यावरती आणि दोन लोणच्याच्या फोडी टाकल्या आणि तेल असं कडकडीत तापून दे तापू दिलं छान. आणि त्याच्यावर वरती त्या लोणच्याच्या ज्या फोडी आहे ना त्या घातलेल्या छान अशा भाजून घेतलेल्या. कोण कोण करतं ते नक्की सांगा, कारण असं गावाकडं तर जास्त असतं गा शेतात न्यायला त्याला, आणि खरंच छान लागतं असं. मला एकदमच आठवण आली म्हणून मी केलं, नाही तर मी कधी करत नाही.
पण आज मी तसं लोणचं असं तेलामध्ये तळून घेतल्यासारखं केलं, छान असं त्याला कलर पण बदलला. प पहिला वेगळा होता ना, आता बघा किती छान असं लाल लाल झालेलं आहे. आणि थोडंसं आंबट पण कमी लागतं असं जर लोणचं केलं ना, आंबट आंबूसपणा मीठ पण निघून जातं आणि आंबट म्हणतो ना आपण ते पण कमी होतं. आणि त्याच्यावरती ना तेल राहिलं थोडंसं, मग मी काय केलं त्याच्यामध्ये थोडीशी शेंगदाण्याची चटणी पण घातली, ती पण थोडीशी परतून घेतली. म्हटलं ते तेल मग आता भाजीला पण नाही यूज करता येणार, आंबट लागन तर, म्हणून मी त्याच्यामध्ये चटणी घातली आणि चटणी थोडीशी परतून घेतली. पण ते लोणचं मी तळलं ना ते ख सर्वांनी आवडीनं खाल्लं, मुलांनी मी समजा ते त्याचे पप्पा तर काही घरी राहत नाहीत, पण मग आम्ही आवडीनं खाल्लं आणि छान लागलं ते लोणचं. मला एकदमच आठवण आली च काहीतरी खावं म्हणून मी ते तसं केलं. जेवणं वगैरे झाले इथे आमचे दोघं तिघांचे, पोरांचे माझे, आणि लगेच मी इकडं हां साय होती आता बऱ्याच दिवसाची, दहा पंधरा दिवस झाले स काढणंच झालं नाही. तर मग साय राहिली होती माझी दुधावरची, तर ती का लगेच मिक्सरमधून मी काढून घेत आहे. तर हे बघा किती छान असं लोणी निघते त्याच्यावरती. आणि एक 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 भांडं आपलं मिक्सरमधून काढत आहे. पण मिक्सर कसं माझ्या साईडच्या रूममध्ये आहे, कारण एक तिथे काय झालं फ्रीज आणि फिल्टर दोन आहे तिथं स्विच, पण एका स्विचवर ना फ्रीज लावलेलं आहे आणि एका स्विचवर फिल्टर लावलेलं आहे. तर मग नेहमी नेहमी ते पिना काढायचं पण हे होतं ना, फ्रीज कसं मोठं आहे उंच, तर त्याच्यावरती काही मिक्सर लावता येत नाही आणि हात पुरत नाही. म्हणून मी काय केलं, मिक्सर ना साईडच्या रूममध्ये स्टूलवर ठेवलेलं आहे, तर मग मी तिथंच काढत असते आपल्या देवाच्या रूममध्ये. तर तिथंच आपलं काही काम असलं तर तिथंच मसाला वगैरे त्याच रूममध्ये जाऊन तिथंच काढून घेत असते मसाला. आणि हे बघा छान सगळी माझी साय आहे ना ती सगळी मी मिक्सरमधून काढली. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं, थंडच पाणी आहे, मी गरम पाणी नाही यूज करत लोणी करायला, आपलं थंडच आपलं नॉ नॉर्मल पाणी फिल्टरचं. तर एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि स्वच्छ असं धुवून घेतलं मी ते. मग तसं काय होतं आंबूसपणा निघून जातो, म्हणून छान असं धुवून घेतलं मी ते एका पाण्याने. परत त्यामध्ये जे पाणी आहे ना ते सगळं असं पिळून घेतलं, कारण पिळून जरी घेतलं ना ते कसं छान असं गोळा होतो ना, आता थंडी आहे ना छान असं कडक बनतो ना तो, तर त्याच्यामुळं असं पगळत नाही काय नाही, छान असं गोळा होतो. आणि छान त्याला असं हे बघा किती पण दाबलं तर काही होत नाही. तर मग छान त्याच्यातलं सगळं जे पाणी आहे ना ते काढून घेतलं मी, कारण मग त्याच्यामध्ये पाणी राहिलं ना मग उशीर लागतो तुपाला आणि कडकड कडकड लई वेळ वाजतं ते, म्हणून मी सगळं पाणी काढून घेतलं, धुवून घेतलं स्वच्छ, मग त्याचा आंबटपणा पण निघून जाईल म्हणून. आणि तुपाचं केलं ना मग भरपूर भांडे पडते ते, लो साय काढली मिक्सरमधून की सगळे भांडे तेलकट, हात हात पण असे तेलकट होतात लोणीने. त्याच्यामुळे मी काय केलं लगेच भांडे पण भांडे म्हणजे राहिले होतेच माझे, म्हटलं हे भांडे ते भांडे मग एकत्रच होते, परत वेगवेगळे दोन्ही पण घासायला कंटाळा येतो. मग एकदाच सगळे भांडे घासून घेतले जाईल जेवण झाल्यावर, मग म्हणून मी लगेच ताबडतोब ते काढून घेतलं आणि सगळे मग जेवणाचे त्याचे सगळे एकत्रच भांडे घास घासायचे होते मला, म्हणून मग मी एकदाच सगळं करून घेतलं. आणि ते गॅस वाट्यावरती पण भरपूर शितोडे पडले होते त्याचे दुधाचे, तर मग मी ते पण पुसून घेतलं, कारण त्या कसं चिक म्हणजे तेलकट असतात ना ते, म्हणून मग मी पटकन एक कपडा मारून घेतला. नंतर कसं मग डाग पडत नाही, काही नाही, तेलकट होत नाही. म्हणून गॅसवरती थोडंसं म्हणजे गॅस पुसलेला होता, पण गॅ वाट्यावरती थोडंसं पडलेलं होतं. आणि जे दूध म्हणजे ते लोण्याचं जे पाणी निघतं ना ते काही आंबूस राहत नाही, आता फ्रीजमध्येच राहतं ते साय ठेवलेली दुधाची. तर मग मी ते पण टाकून दिलं, कारण ते काही आपण विरजण म्हणतो ताक बनतं तर ते काही तसं होत नाही, कारण त्याच्यात विरजण टा थोडंसंच टाकलं जातं, पण ते फ्रीजमध्ये असतं, मग कुठं एवढं ताक होत नाही, मग ते चव पण त्याची छान नाही लागत, त्याच्यामुळं ते पण टाकून दिलं. आणि जेव्हा भांडे होते तेलकट वगैरे ते सगळी घासून नेलेली. आणि कसं स्वच्छ भांडी घासली ना, सगळं काम आवरल्यावर दुपारी भांडी घासून ठेवली ना, आपल्या एकदम असं दिवसभर पण फ्रेश वाटतं ना, असं वाटतं नाही आता गॅस वाट्यावरती काहीच राडा नाही आहे आणि आपण पण निवांत थोडंसं बसू शकतो दुपारी. म्हणून मी काय केलं आहे बघा, सगळी भांडी माझी जेवढी तेवढी घासून ठेवलेली आहे. आणि म्हणजे सगळं असं बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं मी सगळं काम आव आवरल्याच्यानंतर. आणि सगळं म म्हणजे सगळी साफसफाई झाल्याच्यानंतर मग कसं आपल्याला पण थोडंसं मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे असं काही केलं जातं दुपारी, नाहीतर मग एक काम राहिलं आणि मधातच व्हिडिओ मग जास्तच परेशानी होते. म्हणून मी सगळं एक साफसफाई करून मगच बसत असते. आणि माझी भांडी वगैरे झाली इथे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांनी माझे व्हिडिओ बघा आवर्जून. आणि हे बघा सगळं आवरलेलं आहे. आणि मी जे लोणी काढून ठेवलं होतं ना ते मग मला का म्हणजे कडून घ्यायचा कंटाळा आला, तूप करायचा, मग मी दिले फ्रीजमध्ये ठेवून. आणि आता इथेच व्हिडिओचा एंड करते. बाय सर्वांना, बाय बाय.